काय वाटतंय तुम्हाला, जयसिंगपूरमध्ये सध्या जी राजकीय परिस्थिती सुरू आहे त्या वातावरणामध्ये कुणाचा टिकाव लागेल, काय वाटतं?
संजय पाटील यड्रावकरांचाच.
संजय पाटील यड्रावकर.
हो.
कशाच्या माध्यमातून तुम्हाला इतका विश्वास वाटतोय?
कारण त्यांची कामं आहेत ना, जयसिंगपुरात ज्यांनी केल्यात कामं, कामाच्या विषयीच त्यांचा निभाव लागू शकतो, म्हणजे हे लागतो, विश्वास वाटतो.
आणि सत्ता कुणाची येईल जयसिंगपूरमध्ये?
यड्रावकरांचीच आहे, साहजिकच आहे. यड्रावकरशिवाय पर्यायच नाही.
नाही.
पॅनल टू पॅनल मतदान होणार.
आणि काय विरोधकांकडून काय टीका पण केली जाते?
करू देत, किती करतात करू देत, काय अडचण नाही. खरं एकमेव ठिकाण यड्रावकर, निश्चय यड्रावकरच निवडून येणार, यात काय वादच नाही.
कामं खरोखर झालेत त्यांच्या माध्यमातून का?
हो, झाल्या झाल्या झाल्या. आणि आता जरी त्यांनी नगराध्यक्ष झालीत तर काय विषय नाही, मग जयसिंगपूरची कायापालटच 100%.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.